नमस्कार बुलेटिन थर्टी मध्ये आपले स्वागत आहे बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत नमस्कार बुलेटिन थर्टीन न्यूज वर अतिशय महत्वाची ब्रेकिंग बातमी पाहत आहोत बातमी आहे टँकर संदर्भातली येवला तालुक्यातील पूर्व भागात पाणी टंचाईच्या झळ्या जाणू लागल्या आहेत दरम्यान या भागात पाण्याच्या टँकरचे प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवण्यात आले असून त्याबाबत अधिक माहिती येवला प्रांत अधिकारी बाबासाहेब गाडवे यांनी दिली आहे बुलेट बुलेटिन थर्टेन्यूसाठी विलास कांबळे देवला तालुक्यामध्ये दहा गावं आणि अठरा वाड्या या अठ्ठावीस ठिकाणी पाणी टँकर निर्माण झाल्याचे अहवाल प्राप्त झाले होते त्या अनुषंगाने नऊ शासकीय टँकरमधून पाणीपुरवठा करण्यासाठी आज सुरुवात करण्यात आली आहे नांदूरच्या नांदूर येथील विहिरीहून हे सर्व टँकर भरण्यात येणार असून तालुक्यामध्ये पाठवण्यात येणार आहे यासाठी जिल्हास्तरावर आपल्याला खाजगी टँकर उपलब्ध करून देण्यात आलेले आहे त्याद्वारे हा पाणीपुरवठा करण्यात येणार आहे सर काही सरकारी टँकर प्रथमता देण्याचं तत्त्व हे शासन स्तरावरून त्याबाबतच्या सूचना आहेत तथापि काही प्रमाणात हा विषय मागच्या वर्षी यवला तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर उपलब्ध उपस्थित झाला होता हा प्रश्न परंतु आता जिल्हा स्तरावर आम्हाला खाजगी टँकरद्वारे पाणीपुरवठा करण्याचे आदेश आहेत आणि त्या आदेशानुसारच आपल्याला काल संध्याकाळी नऊ टँकर प्राप्त झालेले आहेत जिल्हा स्तरावरून त्यामुळे आता येवला तालुक्यातील पाणी संदर्भात डिझेलमुळं पाणी वाहतूक बंद आहे असा प्रश्न उपस्थित होणार नाही एप्रिल आणि मे महिन्यामध्ये उन्हाची तीव्रता लक्षात घेता अजून पंचायत समिती स्तरावर जवळपास बारा गावांचे टँकरचे प्रस्ताव प्राप्त झाले आहेत त्यावरती पाहणी करून त्याचा अहवाल अजून येणे अपेक्षित आहे आणि जब जसजसे अहवाल प्राप्त होतील त्याप्रमाणे तात्काळ आणि तातडीने पाणी पुरवठा करण्याचे नियोजन आमच्या तहसील सराव आणि पंचायत समिती सराव केलेलं आहे आता हा टँकर पुरवठा जो आहे हा साधारण मे एंडपर्यंत असेल परंतु जोपर्यंत पुरेसा पाऊस पडत नाही तालुक्यामध्ये आणि विहिरींची पाणी पातळी वाढत नाही तोपर्यंत आपण हा टँकर पुरवठा चालू ठेवणार आहे अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा